कोर्टरूम म्हणजे नेहमीच गंभीर वातावरण, न्यायाधीशांचे शब्द, वकिलांचे आर्ग्युमेंट्स आणि विक्टीम स्टेटमेंट्स. पण एका दिवशी अमेरिकेतील एका कोर्टरूममध्ये असा प्रसंग घडला ज्याने तिथे उपस्थित प्रत्येकाला थक्क करून टाकलं. एका खून प्रकरणाच्या सुनावणी दरम्यान अचानक समोर आला तो व्यक्ती जो प्रत्यक्षात हयातच नव्हता. हो, तुम्ही बरोबर ऐकलं, Chris Pelkey. या तरुणाचा आवाज, त्याचा चेहरा, त्याचे हावभाव सगळं जणू जिवंत वाटत होतं आणि हे शक्य झालं होतं AI मुळे. आज आपण ह्याच हृदयस्पर्शी आणि धक्कादायक घटनेबद्दल बोलणार आहोत. कसा AIने एका मृत व्यक्तीला पुन्हा कोर्टरूममध्ये जिवंत आणलं, कसं त्याच्या शब्दांनी सर्वांना रडवलं आणि या घटनेने न्यायव्यवस्थेवर कोणते मोठे प्रश्न उभे केले, हे सगळं जाणून घेऊया आजच्या या चर्चेतून. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय viral charcha. तर समजून घेऊया की ही गोष्ट नेमकी कुठून सुरू झाली. 13 नोव्हेंबर 2021 रोजी ॲरिझोनातील चँडलरमध्ये सिग्नलवर दोन गाड्या थांबल्या. छोट्याशा रोड रेजच्या वादातून क्षणात सगळं उलटलं. Chris Pelkey आपल्या ट्रकमधून उतरला आणि समोरच्या कारकडे चालत गेला. त्यावेळी गॅब्रियल हॉर्कसिटासने त्याच्यावर गोळी झाडली आणि क्रिसचा तिथेच मृत्यू झाला. काही वर्षांनी 1 मे 2025 रोजी मारिकोपा काउंटी सुपिरियर कोर्टात हॉर्कसिटासला मॅनस्लॉटर प्रकरणात 10.5 वर्षांची शिक्षा ठोठावली गेली. आणि या सुनावणीच्या वेळी क्रिसची बहीण स्टेसी वेल्सने एक असा व्हिडिओ दाखवला की ज्याने सगळ्यांचा श्वास रोखला. हा साधा व्हिडिओ नव्हता. AIने क्रिसचा चेहरा, त्याचा आवाज, त्याच्या डोळ्यांचे इशारे आणि त्याच्या बोलण्याची ढब पुन्हा जिवंत केली होती. त्या स्क्रीनवर क्रिस जणू समोर उभा राहून आपल्या मारेकऱ्याशी बोलत होता. "It is a shame we met that day. In another life we could have been friends." आणि मग थेट क्षमाही दिली. "I forgive you. I believe in forgiveness and in God. Always have, still do." हे पाहून आणि ऐकून कोर्टरूममध्ये पिन ड्रॉप शांतता, डोळ्यात पाणी आणि न्यायाधीशांसह अनेकांच्या चेहऱ्यावर निखळ भावनांचा पूर. इथूनच आपल्या आजच्या कथेला खरी सुरुवात मिळते. आता तुम्हाला कदाचित वाटत असेल, हे सगळं अशा सोप्या टूल्सने कसं शक्य झालं? क्रिसच्या कुटुंबाने यासाठी पब्लिकली अवेलेबल AI tools वापरले. ElevenLabsने क्रिसचा आवाज क्लोन केला. त्याच्या एका फोटोला घेऊन D-ID, HeyGen आणि सिंथेसियाने लाईफ लाईक व्हिडिओ अवतार तयार केला आणि फक्त काही सेकंड्सची रेकॉर्डेड स्पीच आणि एक फोटो लागला आणि हे सर्व काही AIने मिळवले. ही प्रोसेस म्हणजे व्हॉइस सिंथेसिस, फेशियल मॉडेलिंग आणि नॅचरल लँग्वेज जनरेशन यांचा संगम आहे. तुम्हाला यासाठी प्रोफेशनल स्टुडिओ लागणार नाही, साधा युजर सुद्धा हे करू शकतो. त्यामुळे घरबसल्या कोणीही आपल्या प्रियजनाचा आवाज, चेहरा आणि भावभंगिमा पुन्हा आणू शकतो. तर त्या काही सेकंदाच्या AI generated शब्दांनी कोर्टरूममध्ये एवढा इमोशनल इम्पॅक्ट आणला, हे टेक्नॉलॉजीच्या सामर्थ्याचं दाखल आहे. आणि यामुळे AIने फक्त व्हिज्युअल्स आणि व्हॉइस रिक्रिएट केले नाहीत, तर क्रिसच्या पर्सोनाचा जिवंत अनुभव कोर्टरूममध्ये निर्माण केला. आता प्रश्न असा येतो की त्यांनी हे सगळं केलं का?
पारंपरिक विक्टीम स्टेटमेंट्स म्हणजे लेटर्स किंवा लाईव्ह स्पीच, पण क्रिसच्या कुटुंबाला काही वेगळं हवं होतं. त्यांना हवं होतं की क्रिस स्वतः त्यांचा संदेश देईल, त्याच्या स्वतःच्या व्हॉइस आणि एक्सप्रेशन्समध्ये. त्यांनी स्क्रिप्ट तयार केली. AIने त्याचा हावभाव, बोलण्याची शैली आणि त्याचा अंदाज त्याच्या इंटरव्ह्यूज आणि व्हिडिओवरून कॉपी केला. आणि हे केवळ इमोशनल ट्रिब्यूट नव्हे, तर हिलिंग आणि क्लोजर देण्याचा एक मार्ग होता. कुटुंबाला वाटलं, जर क्रिस स्वतः बोलला असता तर त्याच्या भावना कोर्टरूममध्ये एवढ्या भावनिक पद्धतीने व्यक्त झाल्या असत्या आणि AIमुळे हे शक्य देखील झालं. कोर्टरूममध्ये जेव्हा व्हिडिओ चालू झाला तेव्हा सगळे लोक थक्क झाले. काही लोकांच्या चेहऱ्यावर स्मित फुटलं, काहींचे डोळे भरून आले आणि तो क्षण एकदम वास्तविक आणि जिवंत वाटत होता. पण आता इथे एक मोठा प्रश्न उभा राहतो. कोर्टरूममध्ये अशा AI स्टेटमेंट्सचा खरंच काय परिणाम होतो? विक्टिम इम्पॅक्ट स्टेटमेंट्स म्हणजे गुन्हा सिद्ध झाल्यानंतर शिक्षा ठरवताना दिले जाणारे स्टेटमेंट्स. यात भावनांचा जोर खूप असतो. कायदा तज्ज्ञ सांगतात की कधी कधी असा AI वापर न्यायावर जास्त इमोशनल प्रभाव टाकू शकतो. त्याला ते deepfake justice म्हणतात. म्हणजे काय, तर निर्णय फॅक्ट्सपेक्षा भावनांवर जास्त झुकण्याची शक्यता वाढते. मग प्रश्न असा की AIने तयार केलेले असे व्हिडिओज हे भावनिक मॅनिप्युलेशन तर नाही ना? आणि असं झालं तर शिक्षा जास्त कठोर होऊ शकते का? आणि सगळ्यात मोठं म्हणजे जगभरातील कोर्ट्स अजूनही ठरवत आहेत की एज्युकेशनमध्ये किती भावना चालतील आणि फॅक्ट्स किती महत्त्वाचे राहतील. क्रिस पेल्कीच्या केसनंतर अनेक फॅमिलीज आणि प्रोसिक्युटर्स आता AIचा वापर करून विक्टिम्सचे आवाज आणि चेहरे परत आणत आहेत. कधी माफी मागण्यासाठी, कधी राग व्यक्त करण्यासाठी, तर कधी आशा देण्यासाठी. आणि हे व्हिडिओ साध्या लोकांनाही तयार करता येतात. त्यामुळे कुटुंबांना इमोशनल हिलिंग मिळते, पण मिसयूज होण्याची शक्यताही खूप वाढते. आजपर्यंत कोर्ट्सने याबाबत क्लिअर नियम केलेले नाहीत. त्यामुळे ही टेक्नॉलॉजी न्यायव्यवस्थेसाठी एक नवं चॅलेंज ठरत आहे. Pelkey कुटुंब म्हणतं की हा व्हिडिओ त्यांच्यासाठी खूप दिलासा देणारा होता. त्यांनी क्रिसचं खरं रूप दाखवलं आणि त्याच्या आयुष्याचा सन्मान केला. पण सगळ्यांची प्रतिक्रिया तशी नव्हती. काहींना तो मॉडर्न आणि हार्ट टचिंग ट्रिब्यूट वाटला, काहींनी त्याला डिजिटल सेन्स म्हटलं, तर डिफेन्स वकील आणि काही जजेसना भविष्यात मिसयूज होईल याची काळजी वाटली. आणि इथूनच खरे प्रश्न निर्माण होतात. मृत व्यक्तीसाठी बोलण्याचा अधिकार कोणाला असावा? टेक्नॉलॉजी वापरून तयार झालेलं इमोशनल टेस्टिमोनी खरंच न्याय आहे का? आणि जर कुटुंबाला यातून हिलिंग मिळत असेल तर आपण ज्युडिशियल फेअरनेसवर कॉम्प्रोमाइज करायला तयार आहोत का? क्रिस पेल्कीच्या AI व्हॉइसचा अनुभव आपल्याला दाखवतो की टेक्नॉलॉजी इमोशनल हिलिंग देऊ शकते, पण त्याचवेळी जस्टिस सिस्टीमवर प्रश्न उभा करते. आपण विचार करायला हवा, कोर्टरूममध्ये AI वापरून इमोशनल ट्रिब्यूट द्यायला हवे का?
जस्टिस सिस्टीममध्ये सिंथेटिक मीडियाचा इमोशनल इम्पॅक्ट योग्य आहे का? हिलिंग आणि फेअरनेसमध्ये बॅलन्स कसं साधता येईल? AIने क्रिसला कोर्टरूममध्ये पुन्हा जिवंत आणलं, परंतु याने आपल्याला एथिक, लॉ आणि ह्युमन इमोशन्स यांचा संगम समजायला भाग पाडलं. तर तुम्हाला काय वाटतं? तुम्ही AIचा उपयोग अशा इमोशनल स्टेटमेंटसाठी सपोर्ट कराल का, की न्याय आणि फेअरनेस जास्त महत्त्वाचा आहे? तुमचे विचार कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा viral charcha.
या ॲलर्जीचा फार त्रास होतो हो. रोजची सर्दी, शिंका, डोळ्यांची जळजळ, नाकातून पाणी. काहीतरी उपाय सांगा हो.
डॉक्टर चाटेज होमोपॅथी क्लिनिक. लगेच भेट, उपचार सुरू कर, महिन्याभरात फरक पडेल. सत्य आहे.
संपर्क 9595727107.